बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव बसस्थानकावर एका हॉटेल चालकाची चाकूने हत्या. आज रविवारी रात्री 10च्या सुमारास दोन इसमांनी प्रकाश सोनी, राहणार रेखा प्लॉट, यांची तीक्ष्ण हत्याराने हत्या केल्याची घटना घडली. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. दोन आरोपी बसस्थानकासमोरील सियाराम हॉटेल या ठिकाणी आले व त्यांनी प्रकाश सोनीबाबत विचारपूस केली. त्यांच्या मुलाने वडील इथेच बसले असल्याचे सांगताच त्यांच्याशी पैशाच्या कारणावरून वाद घालून त्यांना तीक्ष्ण हत्याराने हत्या केल्याची घटना आज रात्री 10च्या सुमारास घडली. खामगाव शहरात वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्याने अनेक ठिकाणी पडझड झाली. त्यामुळे वीज पुरवठा खंडित होता. खामगाव बसस्थानका परिसरात देखील वीज पुरवठा खंडित असताना ही घटना घडली आहे. पैशाच्या व्यवहारातून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून पोलिसांनी या प्रकरणी विजय सहदेव बडे, राज शेगाव, याला ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे.